नमस्कार, कसे आहात सगळे? हसतोय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी थालीपीठ. बघू शकता, करून झालेलं आहे तेवढे. मस्तपैकी ज्वारीचं पीठ दोन वाट्या, गव्हाचं पीठ एक वाटी आणि अर्धी वाटी बेसन पीठ. आणि आपल्या आवडीनुसार ठेचा, मसाले, हळद, मीठ, जिरं आणि हे बघू शकता असं मळलेलं तर झालेलं आहे. म्हणजे चालूच आहे करायचं. इथं हे असं एवढं टाकून केलेलं आहे. मस्त असं करायचं. आणि हे करायला काय माहिती आहे का, सुती कापडाचं घ्यायचं, छान होतात मग. हे असं आता हे हे करते जा, इकडं पण करायला लागेल ना. झाकून ठेवलेलं. आवा, मस्तपैकी खरपूस आहे की नाही भाजलेलं. असे चाललेले आहेत करायचे मस्तपैकी. ते छान झालेत, बघू शकताय. आता आपण मस्तपैकी कशावर खायचं, दही आणि मिरचीचा ठेचा. ह्याच्यातला ठेचा मी त्यात पण टाकलेला आहे थालीपीठामध्ये. वा, मस्त दिसतंय. <laughs> आणि ठेचा आपल्या आवडीनुसार. चला, बघू शकताय किती छान आहे. या खायला. धन्यवाद.